हेतून हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
मी यानंतर आता इतरांकडे जातो आणि पुन्हा भुसेंकडे मी येणारच आहे, आणखी काही उपप्रश्न आहेत. मी Yashwant Killedar यांच्याकडे जातो. यशवंत किल्लेदारजी, आज भाजपनं स्पष्टीकरण दिलंय, दादा भुसे सुद्धा सांगतायत, देवेंद्र फडणवीसही म्हणतायत सक्ती नाही, कोणती भाषा निवडा, एक जण जरी असेल तरी त्याला ती ऑनलाईन शिकवली जाईल, 20 जण असतील तर शिक्षक दिला जाईल. मग हिंदी सक्ती असा शब्द का वापरला जातो?
हे पहा, ते कसं आहे, हा एक त्यांनी एक देखावा निर्माण केलाय.
हम्म
अनिवार्य हा शब्द काढून सर्वसाधारण शब्द टाकलाय, बाकी आहे तसंच आहे ना.
हम्म
एक देखावा निर्माण करणं आणि तुम्ही एखादा GR मध्ये फक्त ते शब्दांचा खेळ करणं, ह्यातला हा भाग आहे.
हम्म
आमचा मेन मुद्दा असाच आहे की पहिलीपासून तुम्ही हिंदी का लादताय मुलांवर?
हम्म
दोन भाषा पुरेशा आहेत, कारण त्या लहान मुलांची जी IQ level आहे, अनेक सायकोलॉजिस्टनी किंवा शिक्षण तज्ञांनीही त्याला विरोध केलाय.
हम्म हम्म
त्याचं कारण हे आहे की ह्या एवढ्या कमी वयात तुम्ही एवढं ओझं त्यांच्यावर टाकू नका.
बरं.
हा सगळा विरोध जेव्हा भुसे साहेबांनी सुरुवातीला घोषणा केली तिसऱ्या हिंदीची, तेव्हापासून विरोध होतोय, म्हणून तर मध्यंतरी त्यांनी स्थगिती दिली ना.
हो. हम्म
मग तुम्ही, आमचं म्हणणंच असं आहे की दोन भाषा पुरेशा आहेत पहिलीपासून.
हम्म
पहिलं जे धोरण आहे, शिक्षण धोरण आहे पहिलं, ते पाचवी नंतर सहावी नंतर तुम्हाला हिंदी आहेच ना.
हो. बरं.
जी काही तुम्हाला ऐच्छिक भाषा निवडायची आहे त्यामध्ये मॅक्झिमम मुलं मुंबईतली हिंदीच निवडतात, महाराष्ट्रातली हिंदीच निवडतात किंवा संस्कृत निवडतात.
हम्म बरं.
हे जर अगदी सरळ साधं धोरण पूर्वीपासून चालत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस करायची आवश्यकता काय?
हम्म
ते NEP जे दिलेलं आहे, NEP देखील कुठे कंपल्शन केलेलं नाहीये. NEP म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये मला वाटतं मुद्दा क्रमांक 13 आणि 14 वाचला तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की ही भाषा तुम्ही कंपल्सरी करायची आवश्यकता नाही.
हम्म
त्या त्या राज्याची जी संस्कृती आहे, तिथल्या ज्या लोकांच्या भावना आहेत त्या समजून घेऊन तुम्ही तो निर्णय घ्यायचा आहे.
बरं, ठीक आहे. मी नवनाथ बन यांना भाजपला हाच प्रश्न विचारतो.
पण पहिलीपासून
मी यशवंतजी तुमचाच प्रश्न विचारतो. नवनाथ.